नमस्कार शेतकरी मित्रांनो, सघन आंबा लागवड करण्याचे काय फायदे आहेत, म्हणजेच हाय डेन्सिटी प्लांटेशन करण्याचे काय फायदे आहेत? शेतकरी मित्रांनो, सघन आंबा लागवड केल्यामुळं उत्पादनामध्ये वाढ होते. कमी क्षेत्रात आपल्याला झाडांची संख्या जास्त मिळते, परिणामी उत्पादनसुद्धा आपल्याला जास्त मिळतं. खतं आणि पाण्याचा बचाव होतो, सुलभ व्यवस्थापन होतं, म्हणजेच झाडं लहान असल्यानं छाटणी, फवारणी, फळं काढणं अगदी सोपं होऊन जातं. शेतकरी मित्रांनो, सघन आंबा लागवड करण्यासाठी आपल्याला जमीन कशी पाहिजे, तर पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन पाहिजे. एक मीटर खोलीची जमीन आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. पी एच जर पाहिला तर साडेसहा ते आठच्या दरम्यान असावा. शेतकरी मित्रांनो, सघन आंबा लागवड पद्धत वापरत असताना आपण दोन झाडामधलं अंतर कमी ठेवायचं आहे. अडीच बाय अडीच मीटर जर आपण अंतर घेतलं तर या ठिकाणी सोळाशे झाडं ही प्रति हेक्टर क्षेत्रामध्ये बसणार आहेत, म्हणजेच सहाशे चाळीस झाडं ही प्रति एकर क्षेत्रामध्ये बसणार आहेत. किंवा आपण तीन बाय अडीच मीटर हे सुद्धा अंतर वापर करू शकता. या अंतराने हेक्टरमध्ये तेराशे तेहतीस झाडं बसणार आहेत. त्याचबरोबर एकरी पाचशे तेहतीस झाडं आपण लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, चार ते पाच वर्षानंतर आपल्याला दहा ते बारा टन उत्पादन मिळतं. जर सर्वसाधारण तीनशे ते साडेतीनशे ग्रॅमचं प्रत्येक फळ सरासरी वजन धरलं तर आपल्याला दहा ते बारा टन हे चार ते पाच वर्षानंतर आपल्या आंबा बागेपासून उत्पन्न मिळू शकतं. आंबा पिकामध्ये सघन लागवड केल्यानंतर पहिली छाटणी कधी कशी करावी, त्याचे फायदे काय आहेत, त्याचबरोबर छाटणीनंतर कोणती फवारणी घ्यावी जेणेकरून बुरशीचा अटॅक झाडांच्या जखमांना होणार नाही, त्याचबरोबर झाडाला जी आपण छाटणी केलेली आहे ती झीज झालेली आहे, झाडाला ताकद मिळण्यासाठी एन पी के न्यूट्रिशन अधिक मायक्रोन्यूट्रिएंट, बुरशीनाशक, कीटकनाशक मिक्स करून कोणती फवारणी घेतली पाहिजे, त्याचबरोबर छाटणीनंतर आपण झाडाला कोणतं खत दिलं पाहिजे जेणेकरून आपली झाडं ही फास्ट रिकवर होतील आणि आपल्याला फास्ट फुटवा मिळू शकेल. शेतकरी मित्रांनो, सघन आंबा लागवड केल्यानंतर सर्वसाधारणपणे एक वय वर्ष वयाच्या झाडाची छाटणी करणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळी आपलं आंब्याचं झाड हे तीन फूट झालं त्यावेळेस आपल्याला दोन फुटावरून त्याची छाटणी करणं गरजेचं असतं. त्यामुळं दोन फुटावरून आपल्याला तीन फांद्या मिळत असतात. जर शेतकरी मित्रांनो जास्त फांद्या निघाल्या तर आपण फक्त तीन वेगवेगळ्या दिशेला जाणाऱ्या फांद्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर त्या तीन फांद्याला ठेवलेल्या फांद्यांना आपल्याला परत दोन फांद्या मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण एक तीन दोन म्हणजेच मुख्य खोड एक असेल, त्यानंतर आपण दोन फुटावरून कट केल्यानंतर तीन फांद्या तिथून निघतील आणि त्या त्या तीन फांद्यांना प्रत्येकी फांदीला दोन फा उपफांद्या निघणार आहेत. त्यामुळं एक तीन दोन हा पॅटर्न आपण ध्यानात ठेवला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आंब्याचं झाड ज्यावेळेस कट करत असतो त्यावेळेस आपल्याला कात्री निर्जंतुक करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर काप घेताना किंवा कट करताना तिरका कट घ्यायचा आहे.
शेतकरी मित्रांनो, फांदी कट करताना पानांच्या वरती एक इंच ठेवून तिरका कट घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आंब्याच्या फांद्या कट करत असताना तिरका काप घ्यायचा आहे, कारण प्लेन काप घेतल्यानंतर त्यावरती पावसाचं पडणारं पाणी थांबेल आणि त्यानंतर बुरशीचा अटॅक होऊ शकतो आणि झाड पूर्णपणे मरून जाऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, आपण झाडाची छाटणी केल्यानंतर झाड वीक होतं. झाडाला परत ताकद देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी फ पहिली फवारणी करायची आहे. यामध्ये आपण N P K water soluble fertiliser एकोणीस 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 हे शंभर ते सव्वाशे ग्रॅम घ्यायचं आहे. त्यामध्ये अधिक मायक्रोन्यूट्रियंट मायक्रोला आर सी एफ कंपनीचे मिळेल चाळीस मिली, अधिक साफ बावीस टीन किंवा एम पंचेचाळीस या तीन बुरशीनाशकापैकी एक बुरशीनाशक तीस ग्रॅम घ्यायचा आहे. अधिक अळीचा अटॅक होऊ नये किंवा खोडकिडीचा प्रादुर्भाव यापुढे होऊ नये म्हणून प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक आपल्याला तीस मिली मिक्स करायचं आहे. प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी आपल्याला करायची आहे. शेतकरी मित्रांनो, हा फवारा आपण महिन्यातून एक वेळेस मारू शकता. शेतकरी मित्रांनो, यामुळं झाडाच्या सर्वांगीण वाढ होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर बुरशीनाशक आपण या ठिकाणी साफ एम पंचेचाळीस बावीस टीन वेगवेगळं दरवेळेस वापरू शकता. प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक ठेवा, यामुळं खोडकिडीचा जो मुंगा आहे तो आपल्या झाडावर बसणार नाही आणि अंडी देणार नाही. खोडकिडीमुळं आपल्या झाडाची फार मोठी हानी होत असते, पूर्ण बागाच्या बागा उद्ध्वस्त झालेल्या दिसत असतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, छाटणी झाल्यानंतर आपल्याला खत देणं सुद्धा गरजेचं आहे. या ठिकाणी आपण युरिया पन्नास ते शंभर ग्रॅम अधिक दहा सव्वीस सव्वीस शंभर ते दोनशे ग्रॅम प्रति झाड आपल्याला खत माती आड करून देणं गरजेचं आहे. ही खतमात्रा आणि फवारणी केल्यानंतर छाटणी जरी झाली तरी आपल्याला लवकरात लवकर आपल्या आंबा पिकाला फुटवा पाहायला मिळेल. त्याचबरोबर आपल्या आंबा पिकाची व्यवस्थित संतुलित वाढ झालेली पण आपल्याला दिसून येईल. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं नियोजन करून पहा, आपल्याला शंभर टक्के फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांच्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.